श्री स्वामी समर्थ. येत्या सव्वीस एप्रिलला महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सात दिवसीय गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आपण वीस एप्रिलपासून करू शकतात, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी येईल. पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं. स्वतःचं नाव व गोत्र बोलायचं. तुमची जी काही इच्छा असेल किंवा मनोकामना असेल ती बोलायची आणि सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण मी माझी ही इच्छा किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत आहे आणि तुमची कोणती मनोकामना नसेल तर फक्त महाराज माझ्यावर व माझ्या कुटुंबियावर तुमचा आशीर्वाद असाच कायम असू द्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या हातातलं पाणी त्या तामणामध्ये सोडायचं आहे. असा साधा सोपा संकल्प करायचा आहे. पूजा मांडणीसाठी एखादा चौरंग घ्यायचा आहे व त्यावर पिवळे किंवा लाल वस्त्र अंथरायचे आहे. त्यावर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे व दिवा लावायचा आहे. सात दिवस अखंड दिवा दिवा ठेवला तर अतिशय उत्तम आहे. बाकी सात दिवस अखंड दिवा ठेवणे शक्य नसेल तर जोपर्यंत आपण रोज वाचन करतोय तेवढा वेळ तरी दिवा राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे पूजा मांडणीसाठी मोठी जागा नसेल किंवा मुले घरात खेळत असतील तर देवासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालेल. सात दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. सात दिवस सात्विक अन्न खायचं आहे. सात दिवसाच्या पारायणासाठी पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावेत. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावेत. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावेत. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावेत. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचावेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचावेत व सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करावी. पारायणाच्या समाप्ती दिवशी पुरणाचा स्वयंपाक करणं शक्य झालं तर तो करावा, नाहीतर वरण भात, घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून करावी आणि पोळी यासोबत काहीतरी गोड पदार्थ करावा. तीन नैवेद्य दाखवावेत. त्यानंतर आरती करावी. सुरुवातीला गणपतीची आरती, नंतर महाराजांची आरती, त्यानंतर स्वामींची आरती आणि नंतर कुलदेवी व कुलदैवत अशा पाच आरत्या कराव्यात. या सात दिवस वाचनाची वेळ एकच ठेवावी.